माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण बघणार आहोत UDISE प्लसमध्ये एखादा विद्यार्थी आपण dropboxमध्ये कसा टाकावा. परंतु याआधी सर्वांनी आपला व्हिडिओ लाईक करायचा आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व असेच सतत व्हिडिओ नवनवीन बघण्यासाठी आपण बेल आयकॉनसुद्धा दाबायचं आहे. चला तर मग आता बघूया आपण नक्की dropboxमध्ये विद्यार्थी कसा टाकायचा. विद्यार्थी dropboxमध्ये टाकण्यासाठी अनेकविध पद्धती आहेत. प्रमोशनच्या दरम्यानसुद्धा आपल्याला विद्यार्थी dropboxमध्ये टाकता येतो. आज आपण बघणार आहोत की विद्यार्थी आपल्या शाळेचं प्रमोशनसुद्धा झालेलं आहे, परंतु आता विद्यार्थी शाळा सोडून गेलेला आहे, तर त्या विद्यार्थ्याला आपण dropboxमध्ये कसं टाकता येईल. चला तर मग आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण गुगल क्रोमला जाऊया. गुगल क्रोमला गेल्यानंतर आपल्याला UDISE plus S D M S असे टाकायचे आहे. आपल्या पहिलीच आपल्याला साईट दिसेल, लॉग इन फॉर महाराष्ट्र, त्या ठिकाणी आपण जाऊया. आपल्या शाळेचा लॉग इनचा जो काही युडायस नंबर आणि पासवर्ड असेल तो तिकडे टाकूया. कॅप्चा आपण त्या ठिकाणी एंटर करूया आणि कॅप्चा एंटर केल्याच्या नंतर आपण लॉग इन ह्या ऑप्शनला आपण जाऊया आणि आपल्या शाळेचं लॉग इन करून घेऊया. सदर विद्यार्थी हा शाळेत आल्याच्या नंतर कसा dropboxमध्ये टाकायचा ते आपण बघणार आहोत. चला, लॉग इन आपलं झालेलं आहे आणि आपलं जे काही आपलं पोर्टलचं आपलं पेज आहे ते ओपन झालं आहे. आपल्याला दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये आपल्याला एंट्री करायची आहे. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपण क्लोज करूया आहे व त्या ठिकाणी आपल्याला आपण प्रथम आपला शाळेचा जे काय आपला डॅशबोर्ड आहे तो आपल्याला डॅशबोर्ड या ठिकाणी दिसत आहे. प्रत्येक इयत्तेमध्ये किती विद्यार्थी आहेत काय हे सगळं आपल्याला या ठिकाणी डॅशबोर्डमध्ये दिसत आहे. आता आपण वरती आपल्याला जो पट दिसत आहे तो आपला चोवीस पंचवीसमधून प्रमोशन करून हा पंचवीस सव्वीसमध्ये आलेला पट आहे. म्हणजेच पहिलीचा विद्यार्थी दुसरीला, दुसरीचा विद्यार्थी तिसरीला असा पट आलेला आहे. आज आता आपल्याला एक दुसरी इयत्तातील विद्यार्थ्याला dropboxमध्ये टाकायचा आहे. जो विद्यार्थी पहिलीला आपल्या शाळेत होता, परंतु आता शाळा सुरू झाल्यानंतर त्यांनी इयत्ता दुसरीमध्ये दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे. आपलं प्रमोशन झालेलं आहे त्या विद्यार्थ्याचं, परंतु आता आपल्याला त्याला dropboxमध्ये टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला दुसरीचा पट जो आहे तो दिसत आहे आणि त्यातील आता आपल्याला तो विद्यार्थी ज्याला dropboxमध्ये टाकायचा आहे तो आपल्याला शोधायचा आहे. चला तर मग आपण प्रथम ॲक्टिव्ह जे स्टेटस आहे, आपले ॲक्टिव्ह स्टुडंट्स आहेत त्या स्टुडंट्सच्या इथे जाऊया आणि आपला इयत्ता दुसरीचा जो विद्यार्थी आपल्याला dropboxमध्ये टाकायचा आहे त्या विद्यार्थ्याला आपण शोधूया. तो विद्यार्थी आपल्याला ॲक्टिव्ह लिस्टमध्ये विद्यार्थ्यांच्या याच्यात दिसत आहे, कारण तो आत्ताला आपण प्रमोशन करून आपल्या इयत्ता दुसरीमध्ये टाकलेला आहे. प्रथमतः आपण त्याचा जो जनरल प्रोफाईल आहे तो ओपन करूया आणि तो जनरल प्रोफाईल आपल्याला काय करायचा आहे, काही बदल न करता सेव्ह करायचा आहे, कारण तो सेव्ह केल्याशिवाय आपल्याला पुढचं ड्रॉपबॉक्समध्ये टाकणे ही सुविधा ओपन होणार नाही. आपण सेव्ह केलेला आहे पहिला जनरल प्रोफाईल आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्याचा आपण पेन नंबर, जो परमनंट जो नंबर आहे त्याचा, तो पेन नंबर सर्ववरती दिलेला आहे, तो पेन नंबर आपण त्याचा कॉपी करूया की जेणेकरून आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी टाकण्यासाठी त्या पेन नंबरचा उपयोग होणार आहे. या ठिकाणी आपण तो पेन नंबर कॉपी करूया. पेन नंबर घेतलेला आहे. आपण आता बॅक जाऊया आणि आपला जो मेनू बारमध्ये ट्रान्सफर मॉड्यूल सर्टिफिकेशन मॉड्यूल आहे त्याला ओपन करूया. त्या ठिकाणी वरती बघा आपल्याला स्टुडंटचा पेन नंबर जो आहे तो मगाशी कॉपी केला, तो आपण या ठिकाणी पेस्ट करूया आणि गो करूया. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं आपल्याला नाव, इयत्ता सर्व दिसत आहे आणि आता तो विद्यार्थी आपली शाळा सोडून गेलेला आहे, म्हणून आपण left school already with T C आपण या याला क्लिक करूया. मात्र या ठिकाणी कन्फर्मेशन आपल्याला विचारतात की नक्की हा विद्यार्थी शाळा सोडून गेलेला आहे का, आपण कन्फर्म करूया. त्याच पुढे बरं लगेचच आपल्याला डेट येतो की कोणत्या तारखेला हा विद्यार्थी शाळा सोडून गेलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला कॅप्चामध्ये आपल्याला जे कॅप्चा दिलेला आहे तो सुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर आपल्याला सबमिट ह्या बटनावरती ते सबमिट करायचं आहे व पुन्हा एकदा आपल्याकडनं वारंवार कन्फर्मेशन घेण्यात येईल आणि त्या कन्फर्मेशनला आपण ओके द्यायचं आहे. त्याचबरोबर एक रिमार्क आपल्याला द्यायचा आहे की विद्यार्थीचं का शाळा सोडून गेला किंवा नक्की त्याचं काय स्टेटस आहे ते लेफ्ट the school असा आपण रिमार्क दिला आहे. सबमिट केलं, कन्फर्म आता आपण करूया आणि कन्फर्म झाल्यानंतर आपला विद्यार्थी यशस्वीरित्या ड्रॉपबॉक्समध्ये गेलेला आहे. अशा प्रकारे आपण जर विद्यार्थी प्रमोशन झाल्याच्या नंतर जर एखाद्या विद्यार्थ्याला आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचं असेल तर या पद्धतीचा आपण वापर करूया आणि विद्यार्थ्यांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकूया की जेणेकरून इतर शाळा त्या विद्यार्थ्यांना यशस्वीरित्या इन्व्हॉल्व. धन्यवाद सर्वांचे.